महाशिवरात्री निमित्त आज स्पेशल जबरदस्त खीर बनवलेली आहे. हे बघा, आणि तुम्हाला सांगतो मी टेस्ट करून कशी आहे ती.
विदाउट शुगर है.
क्या देख रहे तुम लोग?
इसमें.
चला मित्रांनो, पाहूया आजच्या व्लॉगला आपण काय काय पाहणार आहोत. मित्रांनो नमस्कार, तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज महाशिवरात्र आहे आणि आज आपण रील बनवण्यासाठी एक अं, थंडाईची आपण रील बनवणार आहे, थंडाई. त्यासाठी आपण हे अं, ही वाटी आणि हा अं, बारकासा काय आला म्हणतात मटका आपण आणलाय थंडाईची रील बनवण्यासाठी. तर आज बघ बनवूया रील थंडाईची, तुम्हाला पण दाखवतो रील कसं मेकिंग कसं आहे ते, आणि बघत राहा ब्लॉग तुम्ही. आज स्पेशल आज ब्लॉगमध्ये काय आहे ते. मित्रांनो, आज आम्ही थंडाईचं रील आम्ही बनवणार आहोत. तर थंडाईच्या निमित्त बघा काही ड्रायफ्रुट्स आम्ही जमा केलेले आहेत सर्व. इकडे थंडाईचा मसाला आणलेला आहे, त्यानंतर अ, थोडीशी बडीशेप, थोडंसं काळी मिरी, दूध, गुलाबाची पानं आणि अ, साखर अशा प्रकारचं तयारी केलेलं आहे. आणि थोडंसं त्याला लुक चांगला यावा म्हणून ही भांडी आणलेली आहेत अ, ही. तर अ, बघत राहा ब्लॉग, तुम्हाला नंतर पण दाखवतो बनल्यानंतर कसं येतं ते. आणि याचं रील आज संध्याकाळी येणार आहे, ती तुम्ही नक्की बघा. इकडे सामान वगैरे सर्व आणलेलं आहे. भोला पण इकडे टाइमपास करतोय मोबाईलमध्ये. आणि ठीक आहे, चला तुम्हाला दाखवतो मी काय कसं होणार आहे ते, तर ब्लॉग बघत राहा. मित्रांनो, आज महाशिवरात्र आहे, तर यांचं प्लॅनिंग आहे काहीतरी खीर वगैरे करायचं प्लॅनिंग आहे. तर खीरसाठी तयारी चालू आहे. ते बघा हे आणलेलं आहे, भोलाने जाऊन खीरसाठी शेवया आणलेल्या आहेत आणि प्रेम चाललेलं आहे दूध आणण्यासाठी आता. तर अं, बघूया. आ हाँ गोल्ड लेके आ, कुछ दिक्कत नहीं, दो लीटर लाना है ना, लेके आओ. तर आजचं प्लॅनिंग आहे बनवायचं, तर बघूया आता कसं काय खीर वगैरे बनते ती. हे बघा सर्व वाट बघतायत. आज दोन माणसं आमच्याकडे वाढलेली आहेत बघा. हा एक नवीन, ए तेरा नाम क्या रे तेरा तेरा नाम क्या है? हा
राजीव राजीव
राजीव. बघा हा एक राजीव एक वाढलेला आहे. आणि इधर अरे, आणि बघा हा एक अं, दुसरा एक मुलगा आहे. तेरा नाम क्या है? हा सुमित.
सुमित कुमार.
हा सुमित आहे आणि हा राजीव आहे. अ, तुम आगे या साइड में. आज सुमित आणि राजीव दोघं जण आले आलेले आहेत आपल्याकडे नवीन. कहाँ गए तुम लोग दोनों?
बिहार से.
ये इसका छोटू का और तुम्हारा गांव एक ही है दोनों का? दरभंगा के तुम लोग?
मैं समस्तीपुर जिला, समस्तीपुर जिला, जिला समस्तीपुर.
हाँ दरभंगा के नहीं हो तो दरभंगा से. ए छोटू जरा ये ये साइड में आ गया, जरा ये साइड में आ गया. आ, ये दोनों को तू लेके आया ना आज? तो ये ये दोनों गांव कौन सा है इनका और तेरा कौन सा? तो ये लोग से कैसे तेरा पहचान है? साला है ऐसा? ये तुम्हारा साला है, सगा साला है. और ये ओके ओके, तो तुम ये ये दोनों का गाव, तुम्हारे गाव में कितना लंबाई है? खाली वीस किलोमीटर. चलो ठीक आहे. तर आता हे दोघं जण, अं, हा साला आणि हा जिजा आहे आणि हा इकडे एक साला आणि तिकडे एक जिजा आहे. एक जोडी चालले, एक जोडी चालली, एक जोडी आले आता नवीन.
जीजा नहीं साला उसका उधर है.
हाँ, तेरा साला अंदर है ना, तू गाव में मार खाने जा रहा है, याद रखना तुम. ठीक है चलो. तो बोललेला आहे की याला कुतवणार आहे म्हणून नंतर. चलो ठीक आहे, बघूया. चला चला बनवा खीर फटाफट, देखते हैं क्या होता है करके. चलो, आमचा आज व्लॉग आलेला आहे महाशिवरात्र निमित्त थंडाईचा, तर तो नक्की बघा, तुम्हाला आवडेल यूट्यूबला आणि फेसबुकला.
बम बम बोले.
मित्रांनो बघा, आज महाशिवरात्र निमित्त आपण काय बनवलेलं आहे. छोटूने आज मस्त, छोटू आला गावावरून बघा, हा गावाला गेलेला मध्ये आता अं, काहीतरी कामानिमित्त, तर आता गावावरून आलेला आहे. तर आलेला तरी खीर बनवली, तुम्हाला दाखवतो मी इथं, बघा व्यवस्थित. बघा. महाशिवरात्र निमित्त आज स्पेशल जबरदस्त खीर बनवलेली आहे. हे बघा, आणि तुम्हाला सांगतो मी टेस्ट करून कशी आहे ती.
विदाउट शुगर है.
क्या देख रहे हैं तुम लोग?
इसमें पिस्ता नहीं है.
अरे पिस्ता भी कोई खाने की चीज है क्या? तुम लोग ब- सबसे महंगा बादाम होता है, इतना याद रखो.
इसमें डाला जाता और इसमें किशमिश भी नहीं है, कुछ नहीं है.
क्या बात कर रहे हैं, कुछ भी नहीं इसमें?
फाड़ देगा हाँ.
किसमिस से दूध फाड़ देगा.
दूध है ना, लेकिन
<laughs>
हाँ है, विदाउट शुगर है,
दूध का ही खीर खाना होता है. महाशिवरात्रि है आज का इस, हाँ शुगर फ्री है.
शुगर फ्री है, शुगर फ्री।
महाशिवरात्रि के दिन आज मैं ब- सब लोग को दूध का खीर का पार्टी दे रहा हूँ, ऐसा भगवान के नाम पे प्रसाद समझ के खा लो आज. एक मिनट तो दिखाता हूँ मैं, चलो. बघा व्हिडिओ चालू नव्हता तर श्रीरामने सांगितलं की व्हिडिओ चालू करा म्हणून. असं होतं, अर्धा आपण शूट करतो आणि नंतर माहिती पडतं व्हिडिओ चालूच नाही म्हणून.
ये हर बार का है कंफ्यूजन.
तर अं, मित्रांनो इथं बघा, इथे हॉटेलमध्ये कस्टमरपेक्षा कामगारच जास्त अशी परिस्थिती आहे. एक दोन तीन चार पाच सहा, आ, इथे सात सात, तिकडे अजून दोघं तिघं पाच दोघं तिकडे तो सूरज तिकडे तिकडे सूरज आराम करतोय टोपी उलटी करून, त्यामुळे तो बघा बघता सूरज तिकडे आराम करतोय, पाहिलं का?
चार अंदर है.
तर इथे माणसं भरपूर आहेत.
बाबा
तर आज अं, खीरचं प्लॅनिंग होतं, खीर आणि बनवलेली आहे. तुम्हाला सांगतो मी खीरची टेस्ट कशी आहे ती.
ये बोला भाई आया. ये ब्लैक कमांडो है सब.
तर बघा भोला पण तिकडे लपतोय नव्या नवरीसारखा. बोला आजा, देख रे सब.
बोला बोला ऐसे करता है सर.
ऍक्च्युली काय माणसं काय वाढवलीत माहिती आहे, कारण की पुढच्या महिन्यात अं, जाणार आहेत सुट्टीवरती दो दोघं जण. पुढच्या महिन्यात कोण जाणार आहे? भोला सुट्टीवरती जाणार आहे, तो सूरज एक जाणार आहे गा- गावाला. त्यामुळे दोन दोन तीन माणसं आम्ही एक्स्ट्रा वाढवलेली आहेत.
और बाबा जाना है, बाबा तिकडे है.
बाबा कुठे आहे? बाबा कैंसिल कर देंगे हम लोग, सूरज को अकेले भेजने वाले गाँव में, अं, ऐसा प्लानिंग है हम लोग का. तो तुम्हाला सांगतो मी टेस्ट कशी आहे ती. तुम सब लोग देखो मत रे, मेरे मेरे पेट में
अरे भाई आप ले हो ना, हम लोग को बुलाए हो तब हम लोग खड़े हैं.
एक नंबर टेस्ट है. साखर नहीं है.
शक्कर नहीं है तो टेस्ट का क्या मतलब है?
ये इसको मीठा कैसे कर सकते हैं हम लोग? मीठा, इसको मीठा कैसे कर सकते हैं?
<laughs> अरे शक्कर नहीं है तो टेस्ट का मतलब?
बिना शक्कर के मीठा कैसे कर सकते हैं?
वो शुगर फ्री डाल सकते हैं।
गुड़ डालिए, गुड़.
गुड़ भी शक्कर ही हुआ ना.
वो आपको चलेगा.
नहीं नहीं, अभी इसमें इसको मीठा नहीं कर सकते हम लोग, इसको फीका ही खाना पड़ेगा आप लोगों को. तर ठीक आहे, आपण काय हरकत नाही, आपण अं, हिला फिकच खाऊया. या लोकांनी मस्त गोड बनवलेली आहे सर्वांनी. आणि
नहीं तो शुगर फ्री गोली आता है, उसे भी मीठा कर सकते हैं.
तुम लोग गांव में क्या खाते हैं महाशिवरात्रि के दिन?
हैं?
कुछ बनाते हैं?
जो मिल गया वो
नहीं, बनाते हैं तो घर में बनाते हैं, सब खाना वाना बनाते हैं बहुत, लेकिन हम लोग का अलग रहता है.
खाना पीना बनता है, हम लोग भी खाना खाते हैं.
हाँ, नहीं खाते?
खाते हैं ना, खाते हैं, अच्छा बनता है, दाल चावल सब्जी पापड़
खा खाते हैं. दाल चावल सब्जी ये ये लोग के पास बनता है.
हाँ, हम लोग वही खाते हैं.
खीर.
हाँ, तो तो एक आलेला तो चिकन मागा होता कि महाशिवरात्रि चिकन चाहिए.
ओम ओम था ओम.
ओम आया था. हाँ, और बाद में बोलता है भगवान के लिए हार चाहिए. शाबाश. बाद में नंतर बोलतो देवासाठी हार पाहिजे, आधी चिकनसाठी पैसे मागायला आलेला. तर मग म्हणलं चिकन तर खाऊ शकत नाही आज.
पहले चिकन का पैसा मांगा, बाद में याद आया कि आज शिवरात्रि है, तब बोलता है हार लेके जाओ क्या?
हाँ हाँ, वही वही भगवान का एक हा, हार दो करके असं. चला ठीक आहे, तोपर्यंत मी एन्जॉय करतोय अं, खीर मित्रांनो. हा, तुम्हाला दाखवतो पुढे काय होणार आहे ते. चला, बाय बाय.
फ्रेंच फ्राईज पार्सल बोल.
मित्रांनो, माझी खीर चालू आहे. थोडंसं अं, हे टाकून, काय त्याला म्हणतात, आपण हे टाकलेलं आहे. क्या डाला इसमें? अं, हे डाला ना, हनी डाला आहे ना, आता मध टाकलेलं आहे आपण.
कुछ नहीं.
आणि अनिल अनिल इथे साखर टाकून खातोय बघा.
आ गया, फिर आ गया.
साखर
साखर
स्पेशल साखर टाकून अनिल इथे उडवतोय.
तू काय टाकून खाल्लंय?
मी हे टाकले, मध टाकले, थोडंसं थोडंसं मध टाकले. तू साखर खाऊन उडवतोयस. तर चला मित्रांनो, आमचा आज चालू आहे मस्तपैकी एन्जॉय.
हॅपी महाशिवरात्री.
हॅपी महाशिवरात्री. ये क्या बोला तू आज व्हिडिओ में? जय जय बम बम बोले.
बम बम बोले.
आज बम बम भोलेचा नाद आमच्याकडे आज लागलेला आहे, नाद गुंजला आहे म्हणायला हरकत नाही. बम बम भोले, बम बम भोले च्या नावाने आज, च्या नावाने, असं देवाच्या नावाने आमचा आज चालू आहे दुधाचा कार्यक्रम इकडे आज special खीर.
आज रविवार असून गोडधोड खातो आता आपण.
हा, संडे असून आज आज सकाळपासून तेच चालू आहे. उपासाला आज खिचडी खाल्ली आम्ही. आज साबुदाण्याचे वडे होते कंपनीमध्ये, साबुदाणा वडे खाल्ले, दही खाल्ली, अं, मगाशी ती वऱ्याची काहीतरी भाकरी वगैरे खाल्ली. त्यामुळे आज सर्व साबू
एकटा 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 खाऊन येऊन खाली आम्हाला सांगेल इकडे.
आता वऱ्याची भाकरीमध्ये काय सांगणार आहे का असं ते काय चिकन आहे का तंदुरी आहे?
साबणाच्या साबण येऊन खाली सांग इकडे, तुम्ही हे केलं वो केलं
भाकरी ती वऱ्याची भाकरी. हा, आणि अ, मी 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 सांग मी खाल्ली म्हणून सांगितलं नाही. आणि हा दर दिवशी सकाळी काहीतरी स्पेशल आयटम खातो दर दिवशी, डेली. हा, पण तेव्हा कधी आमची आठवण करत नाही किंवा कोणी आलं पाहिजे किंवा नाही.
आगे मेरे
तो सकाळी बाराच्या अगोदर खाऊन तोंडबींड पुसून त्यावेळेला इथे बसला असतो आम्ही याच्या अगोदर. आणि आता एक दिवस आम्ही कुठे भाकरी खाल्ली तर म्हणा याची आठवण काढली नाहीये. हा, तुम्हाला उद्या मी सांगेन. बोला, ए बोला, इसका ना कल कल सुबह इसका ग्यारह साढ़े बारह बजे खाता है ना जब भी अकेला अकेला, तो इसका वीडियो बना के रखना, कल हम लोग व्यूअर्स को डालेंगे. हाँ, पक्का भूलना मत. उद्या बघा, मी सांगितलं भोलाला व्हिडिओ बनवायला.
बिंदास बिंदास.
हा साडे अकरा बाराला मस्त प्लेट घेऊन बसतो.
बघूया.
त्यावेळेला व्हिडिओ काढून तुम्हाला उद्या टाकतो बघा. उद्याच्या व्हिडिओला तुम्हाला बघायला मिळेल की एकटा एकटा कसा खातो ते.
बोला.
आणि आज इथे आम्हाला सांगतोय की भाकरी खाल्ली.
बोला पण खातो ना बरोबर.
आत्ता वगैरे आत्ता हे सर्व सापडलेत.
मग बोलायला पण देतो मी.
भोला आणि हा हे दोघं सकाळी खातात त्या दिवशी.
काय?
आता मला आता मला तिसऱ्या माणसाला सांगायला लागेल, ए श्रीराम, तेरे ऊपर लेना जिम्मेदारी है.
कधी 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 खातो सांगतोय.
ये ये सुबह दोनों जन खाते ना चुप चुप करके, तो मुझे एक व्हिडिओ बना के कल भेज देना. तो कल उद्या तुम्हाला टाकणार आहे बघा व्हिडिओ मध्ये. मग सापडतील बघा कशी गपचूप खाताना. हा, उगाच या दोघांची ढेरी उगाच सुटत चालले काय उगाच अशीच. चला ठीक आहे, तुम्हाला उद्या टाकतो बघा, तुम्हाला नक्की बघा तुम्ही.
ढेरी आहे कुठे? ढेरी आहे कुठे?
हा, ओढू नको, पाठी जाईल खुर्ची बिर्ची पाठी जाईल.
हे बघ.
चला मित्रांनो, बाय बाय.
बाय.
मित्रांनो, आता महाशिवरात्रीचा पवित्र दिवस हा संपलेला आहे. आमचे मित्र पण आपल्या आलेले आहेत, पंकजभाई आलेले आहे बघा. पंकज, जरा व्ह्युअर्सला हाय बाय कर. ओके, वर्षाला माहिती पडलं पाहिजे पंकज इकडे आलाय म्हणून. <laughs>
होय, कंटेंट साठी तू.
आणि पंकज इकडे आलेला आहे. तर ए चला, ए सर्व मोबाईल बघता इकडे बघा.
हा, बाय बाय.
ए चलो, बाय बाय करो, बाय बाय तो करो, उतना तो करो दिन भर में.
बाय बाय करो बाय बाय बाय.
हा, चलो, bye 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 bye, good night.